अकोला पोलिसांनी पुन्हा एकदा जनतेचा विश्वास जिंकला आहे. जिल्ह्यातील विविध गुन्ह्यांमधील चोरी गेलेला तब्बल 1 कोटी 30 लाखांचा मुद्देमाल परत करण्यात आला. तसेच गणेश मंडळांना 5000 रुपये रोख पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. AkolaPolice विभागाच्या वतीने पोलीस लॉन येथे एक विशेष कार्यक्रम पार पडला, ज्यात जिल्हाभरातील विविध गुन्ह्यांमधील चोरी गेलेला एकूण 1,30,34,190 रुपयांचा मुद्देमाल संबंधित फिर्यादींना परत करण्यात आला. या कार्यक्रमात विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, पोलीस अधीक्षक अर्चित चांडक आणि अपर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी उपस्थित होते. यावेळी अकोला, अकोट, मूर्तिजापूर आणि बाळापूर विभागातील एकूण 196 मोबाईल, 265 ग्रॅम सोने आणि 42 वाहने संबंधित मालकांना परत करण्यात आली. त्यामध्ये अकोला शहर विभागातील 105 मोबाईल, 264 ग्रॅम सोने आणि 40 वाहने परत करण्यात आली असून मूर्तिजापूर, अकोट आणि बाळापूर विभागातीलही अनेक नागरिकांना त्यांच्या वस्तू सुपूर्द करण्यात आल्या. या प्रसंगी गणेश मंडळांना 5000 रुपयांची रोख पारितोषिके आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांनी गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा असल्याचं सांगितलं. तर पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी नागरिकांना गुन्ह्यांची तक्रार करण्याची भीती न बाळगता पुढे येण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमात SDPO Sudarshan Patil यांच्यासह अनेक अधिकारी व मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे पोलिसांवरील जनतेचा विश्वास अधिक दृढ झाल्याचं चित्र दिसून आलं.